नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या एपिसोडमध्ये आपण पुढे पाहत आहोत की कलाने चिठ्ठी पाहिल्यामुळे काजलला डायरेक्टली येऊन विचारलेलं असतं, नक्की काय आहे तुमच्या दोघांमध्ये. त्यामुळे काजल पहिल्यापासून घडलेल्या सर्व गोष्टी ती सांगू लागते. ती म्हणते की सोहम माझ्या प्रेमात पडला होता. सोहम मला म्हणायचा की काजल, माझ्या असण्याने आणि नसण्याने तुला काही फरक पडतो का? त्यावेळी देखील मला फरक पडत नव्हता, परंतु आत्ता मला फरक पडू लागला आहे. मी देखील त्याच्या प्रेमामध्ये पडले आहे. एक दिवशी त्याने मला प्रपोज केलं, I love you Kajal, असं तो म्हणाला. मी तुझ्यावरती खूप प्रेम करतो आहे. या सर्व गोष्टींनी तेव्हा मी शॉक होते. मला काही फिलिंग्स नव्हत्या अगं ताई. त्यानंतर आता मला तेव्हा तो सारखे सारखे माझ्या मागे लागायचा, गोष्टी सांगत राहायचा, माझ्यावरती खूप प्रेम आहे असं तो प्रत्येक वेळेस करत होता. परंतु मी त्या गोष्टी तेव्हा एक्सपेक्ट करू शकले नाही आणि आता मी ॲक्सेप्ट करते आहे तर तो रागारागामध्ये दुसऱ्याबरोबर म्हणजे अनामिकासोबत लग्न करत आहे. आता गोष्टी खूप बदलल्या आहेत अगं ताई, मी काय करू? मी ऑलरेडी खूप टेन्शनमध्ये आहे आणि पुन्हा तो माझ्याकडे वळून पाहतो आहे. त्याला देखील हे लग्न करायचं नाही आहे, परंतु तो अनामिकासोबत बळजबरीने लग्न करत आहे. रागाने त्याने अनामिकासोबत लग्न ठरवलेलं आहे. आमच्या दोघांचंही एकमेकांवरती खूप प्रेम आहे, अगदी मनापासून प्रेम आहे. या गोष्टीला खूप उशीर झाला आहे, मला मान्य आहे. कला म्हणते की म्हणजे आईबाबांना देखील या सर्व गोष्टींची माहिती आहे का? कला म्हणते मी आईबाबांना समजावते. त्यानंतर काजल म्हणते आईबाबांना हे ऑलरेडी माहिती आहे. कला ताई म्हणते म्हणजे तू फक्त माझ्यापासून लपवलं, तू हे काय केलंस काजल, असं ती म्हणते. त्यानंतर ती म्हणते की आईने मला नेहमी सोहमरावांपासून लांब ठेवलं, कारण तू ज्या सिच्युएशनमध्ये सध्या फेस करत आहे या घरामध्ये येऊन ते मी सहन करू नये म्हणून आईने मला सपोर्ट नाही केला. या सर्व गोष्टींच्या तिच्या मनामध्ये खूप असं त्रास देणाऱ्या ठरत असतात. त्यानंतर सोहमवरती माझं प्रेम असून देखील काय उपयोग आहे? तो माझं ऐकून घ्यायलाच तयार नाही आहे, तो माझ्याशी बोलत नाही, एकही शब्द ऐकून घेत नाही. त्यामुळे ही चिठ्ठी लिहिणं माझ्याला भाग पडलं. माझं शेवटचं हे वाक्य म्हणून मी त्याला ही चिठ्ठी लिहिली होती. कमीत कमी ॲटलिस्ट त्याला माझ्या भावना तरी पोचाव्यात म्हणून मी ही चिठ्ठी लिहून ठेवली, परंतु या गोष्टीला खूप उशीर झाला आहे. कला म्हणते की बापरे गुंड्या, हे सगळं भयानक आहे. मी बघते काही करता येईल का, मी प्रयत्न करते तुम्हा दोघांसाठी आणि आईबाबांना देखील या गोष्टीमुळे त्रास मी होऊ देणार नाही. कलाने अगदी सामंजस्यपणाची भूमिका इथे निभावलेली असते, कारण ऑन the spot तिला या सर्व गोष्टी घडलेल्या असतात. आता आपण पुढे पाहूयात की ती कसं हँडल करणार आहे का पुढे जाऊन अजून प्रॉब्लेम क्रिएट होणार आहे. कला ही रूममधून निघून गेलेली असते. सर्व तिला काजलने सांगितलेलं असतं. काजल मात्र ओक्साबोक्सी जास्तच रडत असते. इतकी रडत असते, इतकी रडत असते की तिची मनस्थिती खूप खालावलेली असते. जड अंतःकरणाने आणि पाणावलेल्या डोळ्यांनी तिला कशाचंही पाहणं.